नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे. इथे मी घोसाळे घेतलेले आहेत. घोसाळ्याची भाजी आज मी बनवणार आहे. ही पाव किलो घोसाळी आहेत आणि फ्रेश आहेत. तसेच मी ही धुवून अगदी स्वच्छ करून पुसून घेतलेले आहेत. आता हे मी बारीक कट करून घेणार आहे. चला तर मग पुढे रेसिपी बघूया आपण. तर अशा पद्धतीने मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षाही मोठे पीस ठेवू शकता. आणि आता हे मी परत धुवून घेणार नाही आहे, मी ऑलरेडी अगोदरच धुतलेले आहेत. आता यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी भाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे, इथे मी लसूण घेतलेत आठ ते दहा पाकळ्या आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर असं ठेचून घेतलं आहे फक्त. ओला नारळ घेतला आहे मी दोन चमचे छोटे आणि डाळ्याचं कूट घेतलं आहे मी दोन चमचेच घेतलेलं आहे. आता चला मी फोडणी कशी करायची ते दाखवते. इथे मी आता ग कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवली आहे. गरम झालेली आहे. आता मी याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली आहे. याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेतले, एक चमचा मी हिंग घालून घेते, एक चमचा मी हळद घालून घेणार आहे. तर यामध्ये मी कढीपत्ता घालून घेणार आहे. लसूण आणि कोथिंबीर ठेचा घालून घेतला आहे. लसूण आपली छान परतली गेली आहे. तर यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा मी छान परतून घेते. तर यामध्ये मी मीठ घालून घेते एक चमचा आणि छान परतून घेते.
आता याच्यावरती मी एक दोन मिनटं झाकण ठेवते आणि कांदा आपला छान शिजवून घेणार आहे. ते कांदा छान आपला शिजला गेलेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो देखील छान शिजवून घेणार आहे. इथे टोमॅटो देखील आपला छान शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी आपले बेसिक जे मसाले असतात ते घालून घेते. मालवणी मसाला मी एक चमचा घातला आहे. हे प्लेन तिखट आहे म्हणजे बेडगी दीड चमचा मी घालून घेतला आहे. हे कांदा लसूण मसाला एक चमचा घालून घेतला आहे आणि इथे मी हे गरम मसाला थोडासा घालून घेतलेला आहे. छान हे मिक्स करून घेते. तर यामध्ये मी भाजी घालून घेते. भाजी देखील मी छान परतून घेणार आहे. तर याच्यावरती मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. एक वाफ काढून झालेली आहे. परतून घेते एकदा. तर याच्यामध्ये मी दाण्याचं कूट आणि हे खोबरं असं घालून घेते आणि हे परत एकदा मी परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे, कारण आपल्याला हे शिजवायचं आहे. थोडी रसभाजीच मी करणार आहे. तुम्हाला परतून हवे असेल तर परतून देखील करू शकता, म्हणजे सुकी भाजी देखील करू शकता. आता याच्यावरती मी झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं मी चांगली शिजवून घेणार आहे भाजी. अशा पद्धतीने आपले सात ते आठ मिनटं झालेली आहेत.
आणि भाजी देखील शिजलेली दिसते. भाजी पण शिजलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, खूप छान होते. आणि मी याची सुकी देखील भाजी होते, पण आम्हाला रस हवं होतं म्हणून थोडी मी रस भाजी केली आहे. पण तुम्ही सुकी भाजी देखील करू शकता किंवा तुम्हाला जर भजी करायची असेल तरी भजी देखील करू शकता किंवा तुम्हाला भरलेली घोसाळी करायची असतील तर ती देखील याची छान होतात. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपली घोसाळ्याची रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर देखील छान आलेला आहे, तरी पण आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, खूप छान लागते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.